नमस्कार. लसूण लावायचा आहे बघा लसूण. मी ना पाकळ्या करते आणि जानू खोडून टाकते त्याच्यात. आणि आमचा लसूण आहे का काय मी ना असंच असतो बघा. ह्या अशा मोठ्या मोठ्या कुड्या ह्या अशा. आणि आम्ही बांधतानाच ना जुड्या मोठ्या मोठ्याच बांधतो. ह्या अशा जुड्या बघा ह्या. ह्या आता ह्या खुडल्यात मगाशी. आणि आमची तर ती वलन आहे बघा, ही दिसती का, ती मोठ्याल्या लसणाची. आणि इथं बारीक लसूण होता तो आम्ही खाऊन खाऊन संपवून टाकला. आणि तिथं तर तिकडचा आहे ना हा मधला, हा मध्यम ह्याच्यातला आहे, म्हणजे जो लावायला जर नाही पुरला तर त्यातला काढणार आहे. आणि बाकीचा आम्ही विकत असतो. पण यंदा काय झाले, पावसाने साराच गोठळा करून ठेवलाय. पावसाने काही लसूण लावताच आला नाही. दिवाळी होऊन ना 3 आठवडे झाले है ना, 3च आठवडे झाले ना.
हा.
पण लसूण काय लावता आला नाही, कारण की ना वावरातले पाणी राहतं मग पावसाने. आणि मग कसं वाफा वाढायचा आणि कसं लसूण लावायचा, निबर राहतं रान. पण आता लावणार आहे, आता बघू जसा येईन तसा येईन. हे बघा अशा कुड्या आहेत बघा, मोठ्या मोठ्या कुड्या आहेत त्याच्या. आणि यातला बी आम्ही चांगला चांगलाच लावतो, अशी मोठी मोठी बघून, जेणेकरून लसूण चांगला येतो. तुमची तर कसं लावतात, तुमची तर बी असंच लावत असते मोठ्याल्या मोठ्याल्या कुडीचा.
जानू, तू काय निश्चित खुडून पार गामेला भरवलंय, मम्मीला हे करू लाग ना. हम्म.
कुडू लागत नाही ती.
तिचं काम तेवढंच आहे.
तिचं काम एवढंच आहे. तिची बोट दुखत आहेत, हे असं याच्यात घालायचं म्हणलं ना बोट दुखत आहेत है ना ग?
<laughs> मोठा मोठा लसूण लावला ना पटकन येईन देऊन.
हा, ती जरा थोडी तिचं मूड गेलेला आहे.
शाळेतून आली ती आता.
तिला बसवलं कामाला आम्ही शाळेतून आले आले. तर काय करावं, लसूण लावायचा आहे. आणि लग्नाच्या या गाईमुळं ना लसूण लावायचा राहिला, सगळंच राहिलं. खुरापणी आलती त्याच्यामुळे सगळ्याच गोंधळ.
उद्या घेऊ लावून.
उद्या लावू. गोट कांदा बी लावायचा बरं का आपल्याला. अजून कांदा निवडायची. कांदा केव्हा निवडायचा आपल्याला आर्मी जाऊन?
सकाळ सकाळ उद्या.
किती आपण कांद्याच्या किती गोण्या लावायच्या? 2-4.
आपल्याला झाले पाहिजे 10 पायल्या.
बी ना?
बी.
आपल्याला गेल्या वर्षी किती झालं?
गेल्या वर्षी झालं तर 20 किलो कमी झालं.
हा.
त्या वर्षी पातळ उगलं काही, मग ते पुरत नाही ना.
हा. हा.
उरल्याला फेकून देता येतं, पण टायमाला कोणा कोण आणायचं?
हा, मग काय लावायला लागत. आणि ह्या पावसाने, अवकाळी पावसाने रोप जातात. आपलं तर किती पातळ झाले.
हा, मग तसं होतं ना, त्यामुळं मग बी कोणाला मागण्यापेक्षा आपलं खात्रीचं बी आहे ना.
आम्ही काय केलं, दोनदा रोप टाकलं बरं का. म्हणजे आधी रोप टाकलं, लगेच संध्याकाळी पाऊस आलता का हो?
दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्या दिवशी. आणि ते रोप झालं पातळ. आणि परतच्या बारीने त्याच्यावर 15 दिवसांनी टाकलं ना होय?
हम्म.
15 दिवसांनी टाकलं, परत तर लगेच संध्याकाळी पाऊस आलता है ना, ते बी पातळ झालं.
<laughs> मग काय.
हे असं आहे बाबा, लय अवघड आहे.
आणि आता परत टाकलंय, ते चांगलं उगलं एक नंबर.
हा, ते उगलंय चांगलं.
पण ते थोडंच टाकलं ना, बीज तेवढं होतं एक पायलीचं.
आपल्याला किती लावायचं आहे सगळं?
आता 5 एकर लावायचं आहे, पण आता बी किती सात आहे त्याच्यावर लावायचं ना.
हा ना, रोप पुरतंय नाही पुरतंय.
बघू आता. आमची गाई पण येलेली बघा, मागल्या व्हिडिओ तुम्हाला दाखवलं असेल. तिची कालवड बसली तिथं. आता थोड्या वेळाने काढावं लागेल दूध. हो, आता गाई तिथं येडं घेतली, कवा मला इकडं बांधतात, कवा मला इकडं बांधतात.
ही पोरगी आहे ना, पोरगी फार कटाळली या.
चला. हा ना, काय झालंय?
तिचं तोंड बघ ना तिचं ते.
हा, ते टायगरची आठवण येते.
तिला टायगरची आठवण येते. ते आता आपण आहे ना त्याचा सेपरेट व्हिडिओ बनवू.
हा,
नाही तर ह्या टायगरला आहे का, आता हे दोन टायगर आणले का आजची?
ते पण नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवू.
हा, नंतर दाखवू आपण ते.
आमच्या टायगरला काय झालंय आणि काय नाही तुम्हाला ना दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी नक्की हा व्हिडिओ पूर्ण त्याचाच व्हिडिओ बनवणार आहे. ते लईच अवघड आहे, म्हणजे ना फार असं रडूच आवरत नाही, असं इतकं त्रास होतोय ना ते टायगर हे झाल्यापासून आम्हाला. पण तुम्हाला मी तो व्हिडिओ नक्की शेअर करेन तुमच्याबरोबर. आत्ता सध्या म्हणजे लसणाचं दाखवावं तुम्हाला. चला मग आज एवढंच होतं. बाय, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.